आज मी बनवणार आहे मेदूवडा. दा डाळीपासून नाही तर आज आपण सुजीपासून बनवणार आहोत. नवीन बाहेरून आणायची गरज नाही, बाहेरच्यापेक्षा घरचा चवदार लागतो. त्यासाठी आपण काय करायचं आहे तर चला सांगते. लगेच मी इथे एक वाटी सुजी घेतलेली आहे. माझ्याकडे चिनी फ्लेक्स नव्हती म्हणून मी दोन मिरची बारीक कापून टाकली. त्यामध्ये कोथिंबीर पण टाका, म्हणजे दिसते भारी आणि चवीनु चवीला पण मस्त आणि चवीनुसार मीठ. उकळा आला की टाका त्यामध्ये रवा आणि गरगर फिरवा. घट्ट झालं की काढून घेऊत. आता सुजी थंड होईपर्यंत आपण त्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी करू. त्यासाठी आपण सात आठ मिरच्या, लसूण, अद्रक, पाच मिनिटं हरभऱ्याची डाळ भिजत घालायची, ती पण टाकायची. आता घ्या मिक्सरमध्ये बारीक वाटून. आपण इथे तडका देण्यासाठी तेल गरम केल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी देऊ. आता झाली आपली खोबऱ्याची चटणी तयार. इकडे कढईमध्ये तेल ठेवलं गरम करायला. तेल गरम झालं की त्यामध्ये सोडायचे वडे. तेल खूप गरम नाही होऊ द्यायचं, नाहीतर वरूनच भाजतील आणि मध्ये कच्चेच राहतील. पाच दहा मिनिटे मंद आचेवर भाजून घेऊ. आता तुम्ही बघू शकता किती भारी झाले आहेत आपले सुजी मेदूवडे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा.